ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा बॉइलिंग वॉटर टेस्ट. शहरापासून दूर असलेल्या इंडस्ट्रीयल एरियातील प्रिंटिंग प्रेसमध्ये काही कामानिमित्त आलो होतो. प्रेस बाहेरील चहाच्या टपरीजवळ मित्राची वाट बघत मी उभा आहे. आजूबाजूला सगळीकडे कारखाने आणि वर्कशॉप आहेत. टपरीजवळच्या लाकडी बाकावर तीन कामगार बसलेत. त्यांच्या आपापसातील चर्चेतून एवढं समजलं की ते जवळच्याच एका कारखान्यात काम करतायत. त्या कंपनीची जागा एका शिक्षण संस्थेनं विकत घेतली असून त्या जागेवर एक इंडस्ट्रीयल ट्रेनिंग सेंटर सुरू होणार आहे. कारखाना बंद झाल्यामुळं सर्व कामगार बेरोजगार झाले आहेत. त्या तीन कामगारांमध्ये त्याबद्दल चर्चा चालू आहे. अचानक ओढावलेल्या या संकटामुळं एक कामगार पूर्ण हताश झाला आहे. दुसरा कामगार घाबरलेला आहे, पण कंपनीविरुद्ध आंदोलन करण्याची भाषा वापरत आहे. तिसऱ्यानं मात्र वेगळीच योजना आखली आहे. ट्रेनिंग सेंटरच्या आवारातच विद्यार्थ्यांसाठी स्टेशनरी, उपकरणं आणि खाद्यपदार्थांचा स्टॉल सुरू करण्याचा विचार त्यानं बोलून दाखवलाय. शाळेत असताना आमच्या सरांनी बॉइलिंग वॉटर टेस्ट हे रंजक तत्त्वज्ञान समजावून सांगितल्याचं आठवलं. भांड्यातील उकळत्या पाण्यात बटाटा, अंड आणि साखरेचा खडा टाकल्यास त्या तीनही पदार्थांवर उकळत्या पाण्याचा एकसारखाच परिणाम होतो का? किंबहुना ते पदार्थ त्या विशिष्ट परिस्थितीला कशा प्रकारे प्रतिसाद देतात हे जाणून घेणं इंटरेस्टिंग आहे. पाणी थंड झाल्यावर बटाटा उकडल्यामुळं तो मऊ पडतो. अंड बाहेरून कडक तर आतून मऊ असतं. साखरेचा खडा उकळत्या पाण्यात पूर्ण विरघळून जातो. उकळत्या पाण्याचा म्हणजेच परिस्थितीचा परिणाम बटाटा आणि अंड्यावर दिसून येतो. परिस्थितीमुळं ते बदलतात, मात्र ते उकळत्या पाण्यावर स्वतःचा परिणाम दाखवू शकत नाहीत. म्हणजेच ते परिस्थिती बदलू शकत नाहीत. साखरेची गोष्ट थोडी वेगळी आहे. परिस्थितीचा साखरेवरही परिणाम होतोच, किंबहुना परिस्थितीमुळे साखरेचे स्वरूप आमूलाग्र बदलून जाते, परंतु तिच्यामुळे परिस्थितीतही सकारात्मक बदल घडून येतो. म्हणजे साखर पाण्यात विरघळल्यामुळं संपूर्ण पाणी गोड होऊन जातं.
कोणतेही संकट सर्वांसाठी एकसारखंच असतं, पण त्या संकटाच्या परिस्थितीला आपण कसं रिऍक्ट होतो हीच आपल्या व्यक्तिमत्वाची खरी सत्वपरीक्षा असते. परिस्थितीने बेजार व्हायचं, परिस्थितीशी संघर्ष करायचा की त्या परिस्थितीच्या मुळाशी जाऊन त्यात आपला गोडवा मिसळून त्या परिस्थितीत सकारात्मक बदल घडवायचा, हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. माझ्यासमोर बसलेल्या तीन कामगारांपैकी बटाटा कोण, अंड कोण आणि साखरेचा खडा कोण हे पडताळून पाहण्यासाठी मी बॉइलिंग वॉटर टेस्टची मनातल्या मनात जुळवाजुळव सुरू केली आहे. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.